राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
जलसमाधी आंदोलन करत प्रकल्पग्रस्तांनी विविध मागण्या मार्गी लावण्यासाठी सिडको प्रशासनाचे लक्ष वेधले. 27 गाव प्रकल्प बाधित कृती समितीचे अध्यक्ष नंदराज मुंगाजी यांच्या नेतृत्वात प्रकल्पग्रस्तांनी सिडको प्रशासनाच्या विरोधात ओवली नदीवर विविध मागण्या मार्गी लावण्याबाबत लक्षवेधी आंदोलन शुक्रवार दिनांक 12 जुलै 2024 रोजी करत सिडको प्रशासनाचे लक्ष वेधले. सदर जलसमाधी आंदोलनातून जीवितहानी होऊ नये म्हणून पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न करत जलसमाधी आंदोलन रोखण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रकल्पग्रस्तांच्या निडर व धाडसी प्रवृत्तीमुळे पोलीस प्रशासन हे आंदोलन संपेपर्यंत दक्ष राहिले. कुठल्याही प्रकारची हानी पोहोचणार नाही याची खबरदारी पोलिसांनी घेतली. सिडको प्रशासकीय अधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवत विविध मागण्या मार्गी लावण्याबाबत लेखी देऊन सदर जलसमाधी आंदोलन मागे घेण्याबाबत विनंती केली. 30 जुलैच्या मिटिंगनंतर मागण्या मान्य न झाल्यास विमानतळ गेट बंद करून काम रोखण्याचा निर्धार प्रकल्पग्रस्त यांनी व्यक्त केला असून यापुढे आम्ही जलसमाधी घेणार नाही तर सिडकोच्या अधिकाऱ्यांना जलसमाधी घेण्यास भाग पाडू असा इशारा प्रकल्पग्रस्तांनी व्यक्त केला. काँग्रेसचे नेते महेंद्र शेठ घरत यांनी जलसमाधी आंदोलनस्थळी उपस्थिती दर्शवत आमदार जयंत पाटील यांच्याशी चर्चा करणार असून आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदे यांच्याशी जलसमाधी आंदोलनाबाबत प्रश्न विधान भवनात चर्चा घडवून आणण्याबाबत चर्चा करून प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावेत अशी विनंती करणार असल्याचे सांगितले.
व्यावसायिक पुनर्वसन झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. मच्छीमारांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. मच्छीमारांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. मच्छीमारांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे.
टाटाचा प्रश्न सुटलाच पाहिजे.
सुटलाच पाहिजे.
टाटाचा प्रश्न सुटलाच पाहिजे.
सुटलाच पाहिजे, सुटलाच पाहिजे. लाइटिंग बंद झालीच पाहिजे. लाइटिंग बंद झालीच पाहिजे. लाइटिंग बंद झालीच पाहिजे.
मुलांना खेळायला मैदान मैदान
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
पुनर्वसन
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
10 गावातील प्रकल्प असताना एक 6-7 वर्ष झालीत घरं तोडून, पण अजूनपर्यंत त्यांना प्रोत्साहन भत्ता आणि नुकसान भरपाई अजूनपर्यंत दिलेलं नाही. आणि त्यावेळेला घर तोडून सुद्धा अजूनपर्यंत सुबोध कुमार आणि ठाकरे समिती जे प्रकरणं आहेत अजून त्यांचा लॉटरी सिस्टममध्ये लॉटरी काढलेली नाही. त्याच्यानंतर आपल्या 2014 पासून विमानतळाची प्रक्रिया चालू आहे. त्याच्यानंतर हे भूखंड विकसित करण्याची 6 वर्षाची मुदतवाढ दिलेली आहे. या मुदतवाढीमध्ये आपल्या इथल्या प्रकल्प असताना विमानतळ आपल्या प्रकल्प असताना बिल्डिंग बांधण्याचा जास्त प्रमाणात अनुभव नसल्या कारणाने तो बिल्डिंग बांधायला उशीर होत आहे. त्याच्यानंतर 6 वर्ष झाल्यानंतर आता बहुतांश प्रकल्पग्रस्तांना 6 वर्ष ताबा घेऊन 6 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर या 6 वर्षानंतर अतोनात पैसे 1-2 लाख रुपये पर एक दोन प्लॉटला 1-2 लाख रुपये आपल्याला चलन भरावं लागत आहे. हा अतोनात नुकसान सहन करायला लागत आहे. त्याच्यासाठी आम्हाला PAP आम्ही प्रकल्पग्रस्तांना आम्हाला मुदतवाढ नसून आम्हाला पुन्हा मुदतवाढ शिथिल करण्यात यावी अशी ही मागणी आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे महत्वाचा एक मुद्दा या जलसमाधी आंदोलनामध्ये महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाकडे प्रस्ताव पाठवला दिबा पाटील साहेबांचा नावाचा, पण अजूनपर्यंत कुठलीही गोष्ट दिबा पाटील साहेबांच्या नावाची अजूनपर्यंत झालेली नाही. म्हणून दिबा पाटील साहेबांचं नाव नाही देत, दिबा पाटील साहेबांचं महाराष्ट्र शासन नाव नाही देत दिबा, म्हणून इथला प्रकल्पग्रस्त पाण्यामध्ये राहिलाय उभा. आणि आम्ही जाहीर सिडकोचा आणि महाराष्ट्र शासनाचा दिबा पाटील नावासाठी न दिल्यामुळे आम्ही जाहीर निषेध करतो.
27 गाव कृती समितीच्या माध्यमातून जलसमाधी आंदोलन करण्यासाठी माझे जमलेले सर्व प्रकल्पग्रस्त बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आज ज्या ब्लास्टिंगमुळे होणाऱ्या आमच्या या 5 गावांना त्रास आहे तो आज तुम्हाला मी सांगू शकतो. प्रत्येक ब्लास्ट झाल्यानंतर प्रत्येक घरामध्ये कोणाची सिलिंग पडतो तर कोणाची स्लॅब पडतो, असे मोठमोठे तडे जातात आणि या प्रदूषणामुळे आमच्या या विभागामध्ये हजार लोक आजारी पडलेले आहेत. त्यात मला सांगायचं म्हणजे ज्या ब्लास्टिंगसाठी जो मटेरियल वापरतात अमोनिया, त्यामध्ये जो प्रदूषण बिघडतो त्यामध्ये अनेक कॅन्सर सारखे रुग्ण माझ्या स्वतःच्या गावामध्ये 5 ते 7 रुग्ण झालेले आहेत. आमच्या या परिसरामध्ये जवळ 15 ते 18 झालेले आहेत. यामध्ये ही दखल कोणाची असेल तर सिडकोने घ्यायला पाहिजे होती. कारण त्या दिवशी मिटिंग झाली त्यामध्ये गोसावी साहेब म्हणाले ब्लॅस्टिंगचा कोणाला त्रास नाही, पण आज आमच्या घरांना ज्या वेळेला ब्लास्टिंग होते त्या टायमाला माहीत पडतो, संपूर्ण घर हलतो, घरांना तडे जातो, जीवित हानी होण्याची दाट शक्यता आहे. तरी सुद्धा हे सिडको प्रशासनाचे अधिकारी यांना लाचलुचपणे म्हणजे इकडनं पैसा मिळतो आणि तिकडे वर्गणा करतो, ब्लास्टिंगमध्ये त्रास होत नाही सांगतात. सेंट्रल गव्हर्नमेंटची आम्ही फौज ठेवलेली आहे, ब्लास्टिंग चांगल्या प्रकारे होतो. पण त्या अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो, तुम्ही ब्लास्टिंगच्या टायमाला आमच्या घरामध्ये थांबा आणि बघा ब्लास्टिंगमध्ये काय होतो आणि तो वास येतो. एक दिवशी जरी तुम्ही तो वास घेतला तुम्हाला खरोखरच कॅन्सल होईल. कारण आम्हाला सतत तुम्ही 6 वर्ष या ब्लास्टिंगमध्ये आम्हाला तुम्ही घाबरवून गेलेले आहेत आणि या भरतीमुळे आमच्या घरांना पाणी जातो, त्यामध्ये नुकसान भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे. जसा डुंगी सारखा गाव त्यामध्ये 50 घरं आहेत, मग त्यांना 50,000 रुपये देतात, पण आमच्या या परिसरामध्ये जवळजवळ 200 ते 250 घरांना 2-2 दिवस पाणी राहतो तर 1 रुपया देत नाही. ही लाज वाटायला पाहिजे सिडको प्रशासनाला, यांना सुद्धा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
आम्ही 27 गावने जलसमाधीचं आंदोलन इथं पुकारलेलं आहे.
हो, अशासाठी आता सर्वच इथं आमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे, आमच्या विविध मागण्या होत्या, त्या मागण्यांचं विवेचन केलंच असेल, परंतु याचा पुढचं आंदोलन आमचा असा असेल, ज्यावेळी सिडकोचा अधिकारी जर इथं आले नाही तर त्यांना सिडको भवनामधून उचलून आणू आणि इथं त्यांना जलसमाधी घ्यायला लावू. याच्या पुढचं आंदोलन आम्ही जलसमाधी घेणार नसाल तर सिडकोच्या अधिकाऱ्यांना जलसमाधी घ्यायला लावू, हीच आमची मागणी असेल.
1969 साली सिडकोनी ज्या वेळेला जमिनी घेतल्या त्यावेळेला प्रत्येक घराला नोकरी आणि प्रत्येक हाताला काम असं एक सिडकोचं लोकांसाठी केलेलं आव्हान होतं, पण सिडकोनी ते आव्हान पाळलं नाही.
आमच्या भागामध्ये बरेच शिकलेले तरुण आहेत, प्रत्येकाने परीक्षा शिकून अभ्यास पूर्ण झाला, पण त्यांना अजून नोकऱ्यांचं आश्वासन दिलेलं नाही. हजारो नोकऱ्या उपलब्ध असणार आहेत, पण आम्हाला आश्वासन दिलेलं नाही नोकऱ्यांचा. त्याचबरोबर आमच्या कोल्ही गावामध्ये टाटा पॉवरच्या जमिनीखाली ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्यांना सुद्धा अजून मोबदला भेटलेला नाही. कोपर गावामध्ये ड्रेनेज स्कीममध्ये जे जमिनी गेल्या आहेत त्यांचं सुद्धा पुनर्वसन झालेलं आहे. अशा बऱ्याच प्रश्न अजून प्रलंबित आहेत, पण सिडको कांडोला करते आणि आम्हाला वाऱ्यावर सोडलेला आहे, त्याचा सुद्धा पुनर् हे व्हावा ही आमची इच्छा आहे.
2013च्या भूमी अधिग्रहण कायद्यानुसार जेव्हा एखादा प्रकल्प येतो तेव्हा तिथे त्या प्रकल्पासाठी ज्यांच्या जमिनी गेलेल्या असतात तिथे व्यावसायिक पुनर्वसन होणे गरजेचे असते. जेव्हा इथे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आला तेव्हा त्या विमानतळात तिथले मच्छीमार आणि शेती व्यवसाय करणारे अनेक शेतकरी हे व्यवसायापासून वंचित राहिलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या त्या मच्छीमारांना आणि शेतकऱ्यांना व्यावसायिक पुनर्वसन व्हावे ही एक सिडको प्रशासन व महाराष्ट्र शासनाला मागणी असणार आहे आमची.
आपण आता विधानसभेमध्ये चाललेला आहात, नेमकं कशा प्रकारे आपण यांची बाजू मांडणार आहात तिथे?
नाही, खरं तर हा जलसमाधीपर्यंत कार्यक्रम येण्याची गरज नव्हती, कारण सातत्यानं ही समिती जी आहे त्या अनेक आंदोलनानुसार त्यांनी त्याचा घरांना तडे जातात. ओवल्यामध्ये गेली 7 वर्ष पाणी जातोय, डोंगीचा ज्या पद्धतीनं पुनर्वसन केला तसा बाकी गावांचा पुनर्वसन करा ही मागणी आहे. आणि जी ठाकरे समिती होती आणि सुबोध कुमार समिती जी साहेबांची होती त्याच्यामध्ये 10 ते 11 हेक्टर जमीन कमी आहे का ज्या लोकांना गॅलरीज वाढल्यात या वाढल्यात ते द्यायचा होता, हा एक विषय होता. आणि सातत्यानं ब्लॅस्टिंगमुळे हे सगळा जो झाला त्याच्यामध्ये रोज आता अजून पुन्हा एकदा तुम्ही कधी त्याच्यामध्ये पुनर्विचार करणार, यांना नुकसान भरपाई द्यायला पाहिजे होती, दिली नाही. आणि मोर दॅन 5 ते 7 हजार जॉब येणार आहेत, तर गावामध्ये एकही माणूस नोकरीपासून वंचित राहता, कारण 7,000 जॉब येणार आहेत. 7 आमचं म्हणणं पायलट नाही, पायलट कमी आहेत, बाकी सगळे जे आहेत आणि ती कामं पण जसा सिडकोशी DB Patil साहेबांनी ॲग्रीमेंट केला होता, अंतर्गत कामंसुद्धा प्रकल्पग्रस्तांना दिली पाहिजे, ही पहिली मागणी आहे. का जर कामं साफसफाईपासून फोर्कलिफ्ट ऑपरेटरपासून सगळे आतमध्ये ज्या गाड्या लागतात सगळी जर आपल्या लोकांना दिली तर या लोकांना रोजगार मिळणार आहे. कॉन्ट्रॅक्टर बाहेरचे आले तर लोक बाहेरचे येतील, आता सगळे लोक बाहेरचे आलेत. आणि म्हणून हा सर्व विचार करून सिडकोचे अनेक MD बदलत आहे. भाटिया साहेबांनी चांगली मदत केली होती, गगरान साहेबांनी केली होती, आता नवीन आलेले आहेत सिंगलजी, त्यांनी स्वतः बैठक घेऊन याच्यात मार्ग काढला पाहिजे. आणि आमची विनंती आहे, जेव्हा मी आता वडेट्टीवार साहेबांना भेटायला चाललो आहे की याच्यामध्ये जलसमाधीपर्यंत लोक गेले. आज जर चुकून काय कोणाची जीवितहानी झाली असती तरी दुःखाची गोष्ट आहे. जे खासदार आहेत बारणे साहेब, तीन वेळा त्याच्यामध्ये अधिवेशन संसदेत, त्या लोकसभेमध्ये हा प्रश्न विचारला कारण त्यांच्या अंतर्गत हा येतो. महेश बालडे आहेत आमदार आणि आमदार प्रशांत ठाकूर इथले आमदार आहेत, गणेशजी नाईक आहेत, मंदा म्हात्रे आहेत, त्यांनीसुद्धा याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. माझं म्हणणं, ज्या एकतर राहिलेली जी घरं आहेत, ठाकरे समितीचा जो अहवाल आहे त्याची 10 हेक्टर जमीन अर्जंट त्यांनी 27-28मध्ये आता जे वाटप चालू आहे त्याच्यामध्ये लोकांना दिली पाहिजे. जसा तर घरांना तडे जातात, दिबी पाटील साहेब असताना जेव्हा जोगचा काम होता, हाच ओवला गाव रस्त्यावर उतरला आणि त्यावेळेला जोगची क्वारी बंद केली, लोकांना त्याच्यामध्ये नुकसान भरपाई मिळाली, ती नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आता चीफ इंजिनियर करणार म्हणजे गोसावी साहेब करणार, तर ते कधी करणार आहात? 100 वेळा सांगितलं घरांना तडे गेलेत, लोकांची घरं पडतात, तातडीने त्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे. आणि यांचा जो आहे नोकऱ्यांचा, जेवढ्या गावांमध्ये बेरोजगार आहेत, ज्यांचा तुम्ही याच्यामध्ये पुनर्वसन केलेलं आहे आणि जे आता ही गावं बाधित आहेत त्यांना प्रत्येक घरात नोकरी मिळाली पाहिजे. म्हणजे महिलेला पण मिळाली पाहिजे, युवकाला पण मिळाली पाहिजे, प्रत्येक घरात नोकरी, कारण 5000 जॉब याच्यामध्ये येणार आहेत. तर त्याच्यामध्ये त्यांचा प्रश्न सिडको सिरियसली घेईल. एकनाथजी शिंदे साहेबांनी खरा तर मुख्यमंत्र्यांनी याच्यावर मीटिंग घेणं गरजेचे आहे, अशी आमची मागणी आहे. चीफ इंजिनियर लेवलला बोलवतात, आता आल्या ते असिस्टंट आल्या, त्यांना माहीत नाही, इंजिनियर त्यांच्याशी बोलण्यात का पॉईंट नाही आहे. बा तुम्ही 10 हेक्टर जमीन कधी अवेलेबल करणार, ज्याच्यामध्ये ठाकरे समितीचा निर्णय झाला त्याच्यानुसार ते कारवाई होईल. आणि त्याच्याबरोबर जे आता लोकांचा क्रॅक होतात घरं, त्यांची नुकसान भरपाई तातडीने दिली पाहिजे, जेणेकरून ही पुढं समस्या होऊ नये. 30 तारीख दिली, ती कुणाबरोबर बैठक आहे, ती MDंबरोबर आहे का मला माहीत नाही. जे MD घेतात, MDनी घेण्यापेक्षा माझा ना एक मीटिंग दिबा पाटील साहेबांचं नाव लागणार आता 100%, कारण आपण देवेंद्र फडणवीसांनी पण इथे येऊन जाहीर केलेला आहे आणि तो राष्ट्रीय लेवलला समजा केंद्र शासनाकडे मुद्दा आहे. बाकी मुद्द्यावर आमची विनंती आहे सगळ्यांना का मुख्यमंत्री साहेब बसले तर हा निर्णय लवकर होईल. तेच नगर विकास मंत्री आहेत, त्यांच्या अंडर आहेत आणि मग सिडकोवाले ऐकतील. खालच्या अधिकाऱ्यांची बैठक होता कामा नये असं मी अध्यक्षांना सांगेल. वारंवार तुम्ही आंदोलनं करताय, वारंवार तुम्हाला गुंडाळले जातात आणि एकदा एअरपोर्ट सुरू झाला का तुम्हाला गेट ते बंद करतील. त्याच्या अगोदर कामंसुद्धा प्रकल्पामध्ये नोकऱ्या नंतर सांगतो आम्ही, कामं यांना द्या तर नोकऱ्या मिळतील. कामं समजा उद्या ओवल्याच्या माणसाला दिला, डुंगीच्या दिला, उलव्याची दिला तर तो लोक भरणार आहे. कॉन्ट्रॅक्टरचे बाहेरचे आले का लोक बाहेरचे भरले जातील. तर भरतीमध्ये कामंसुद्धा जो दिबी पाटील साहेबांना 50% कामं यांना दिली पाहिजे, ती सगळी कामंसुद्धा दिली पाहिजेत असं आमचं म्हणणं आहे. दिबी पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये जे प्रकल्प करतात ना, सन्मानाची मागणी त्यांची जी मागणी आहे ती सन्मानाची मागणी त्यांची मान्य करा आणि त्यांच्या प्रश्नात लवकर लवकर मार्गी करा असं मला वाटतं.